नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून अभिनंदन आणि स्वागत. तर व्हिडिओच्या थंबनेलप्रमाणे आपण 20 इझी आणि हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपीज ह्या बघणार आहोत आणि ते पण मराठीमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दररोज सकाळी उठल्या उठल्या किंवा संध्याकाळी झोपताना आलेला प्रश्न, उद्या सकाळी नाश्त्याला काय बनवावं? म्हणून या सगळ्यांच्या टेन्शनसाठी मी घेऊन आले आहे एक नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे पोहा. पोहा सर्वांनाच आवडतो. तर पोहे कसे बनवायचे? पोहे अगोदर धुवून घ्यायचे, मग ते निथळायचे, त्यात कांदा बटाटा परतून घ्यायचा आणि त्यात पोह्यांमध्ये हळद, मीठ, साखर व लिंबू आणि कोथिंबीर टाकून परतून घ्यायचे. झाले आपले पोहे रेडी. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे उपमा. तर उपमा बनवण्याची कृती, अगोदर व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आणि फोडणीत कांदा, मिरची, शेंगदाणे, आपल्याला हवं असेल तर टोमॅटो आणि आणखी वेगळ्या व्हेजिटेबल पण टाकू शकता. ते सर्व टाकून पाणी टाकून घ्यायचं आणि मग रवा टाकून शिजवून घ्यायचं. झाला आपला उपमा रेडी. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे थालीपीठ. थालीपीठ बनवण्यासाठी आपण गहू, ज्वारी व गहू कोणतंही पीठ यूज करू शकतो. त्या पिठात कांदा, कोथिंबीर टाकून आणि मीठ टाकून पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग ते तव्यावर थापून घ्यायचं चपातीसारखं आणि मग भाजून घ्यायचं. मग आपलं थालीपीठ रेडी आहे. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे इडली. इडलीचं आयतं बॅटरही मिळतं. मग त्या इडलीच्या पिठात मीठ व सोडा घालून आपल्या घरी जो इडली बनवण्याचा साचा असतो त्यात ते पीठ टाकायचं आणि चांगल्या पद्धतीने वाफळून घ्यायचं. झाली आपली रेडी. आपली पुढची रेसिपी आहे ती तर आजकाल सर्वांनाच आवडते, ती म्हणजे ब्रेड सँडविच. ब्रेड सँडविच बनवण्यासाठी ब्रेडमध्ये टोमॅटो, कांदा आणि चीज किंवा आपण बटरही घेऊ शकतो, ते लावून तव्यावर तर किंवा सँडविच मेकरवर गरम करायचं. सँडविच मेकर जर नसलं तर आपण तव्यावरही गरम करू शकतो. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे पराठा. पराठा आपण बटाटा किंवा मेथी दोन्ही याचा बनवू शकतो. मग पराठा बनवण्यासाठी गव्हाच्या पिठात मेथी किंवा बटाटे घालून त्यात मसाला भरून पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आणि तव्यावर तेल किंवा तूप लावून चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा. आपण ज्या रेसिपी बघत आहोत त्या इझी तर आहेच, पण हेल्दी पण आहे. आपण ह्या रेसिपीज आपल्या घरात लहान मुलं असेल तर त्यांनाही बनवून खाऊ घालू शकतो. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे ओट्स प्युरीज. ओट्स प्युरीसाठी दूध गरम करून घ्यायचं आणि त्यात ओट्स टाकून शिजवायचे. मग ते शिजवून झाल्यावर त्यात साखर, किंवा मध आणि सुके जे फळ असेल ते पण टाकायचे आपल्या आवडीनुसार. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे शिरा. शिरा बनवण्यासाठी अगोदर रवा भाजून घ्यायचा आणि पाणी गरम करायचं, त्यात साखर टाकून आपल्या आवडीप्रमाणे इलायची वगैरे टाकून मग रवा घालून शिजवून घ्यायचं आणि वरून ड्रायफ्रूट्स टाकून सजवून घ्यायचं. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे मूग डाळ चिले. तर त्याची रेसिपी आहे, शिजवलेली आपली जी मूगडाळ असते ती वाटून घ्यायची आणि त्यात मसाले घालून आपण जसं डोसा हा तव्यावर पसरून भाजून घेतो तसं बनवून घ्यायची. मग आपले मूगडाळीचे चिले रेडी आहे. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे एकदम हेल्दी, ती म्हणजे स्प्राऊट चाट. रात्रीच्या वेळी ही मटकी भिजत घालून ठेवायची आणि सकाळी उठल्यावर मग मटकीचे जे दाणे आहे ते उकडून घ्यायचे आणि त्यात कांदा, टोमॅटो, लिंबू व मीठ आणि मसाले घालून मिक्स करायचं. मग झाला आपला चाट रेडी. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे डोसा. डोशाचंही इडलीप्रमाणे आयतं बॅटर भेटतं. मग ते आयतं बॅटर आणून त्या पिठात आपल्याला हवं असेल तसं मसाला वगैरे टाकून ते पीठ तव्यावर पसरून घ्यायचं. त्यात बटाट्याची भाजी भरून व्यवस्थित रोल करून घ्यायचा आणि आपण ते सांबरसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. पुढची रेसिपी आहे ती म्हणजे आमटी भात. सगळ्यांच्याच घरी रात्रीचा उरलेला भात हा असतो. मग तो भात गरम करून घ्यायचा आणि आमटी बनवायची आणि आमटीसोबत खायचा. झाली आपली हेल्दी ब्रेकफास्ट. सिंपल खिचडी कशी बनवायची, तर ती ही लहान मुलांसाठी एकदम चांगली. मी माझ्या मुलालाही अशीच सिंपल खिचडी बनवते. त्यात मूगडाळ आणि तांदूळ एकत्र शिजवून घ्यायचे आणि त्यात हळद, मीठ आणि तुपाची फोडणी घालायची. झाली आपली खिचडी रेडी. एकदम सिंपल, इझी आणि हेल्दी. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे बेसनाचे चिले. तर बेसनाचे चिले बनवण्यासाठी बेसनात पाणी आणि मसाले टाकून आपलं सिंपल डोशासारखं तव्यावर पातळ घोळ तयार करून टाकून द्यायचा आणि शेकून घ्यायचं. झाले आपले बेसनाचे चिले तयार. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे साबुदाणा खिचडी. त्यासाठी साबुदाणा हा भिजवून घ्यायचा, त्यात शेंगदाण्याचा कूट, बटाटा, मीठ, मिरची सर्व टाकून परतून घ्यायचं व्यवस्थित. झाली आपली साबुदाणा खिचडी रेडी. आता आपण सगळ्यात इझी ब्रेकफास्ट पाहणार आहोत, ते म्हणजे दूध बिस्किट. सर्वजण हे खातातच दूध बिस्किट. मग आपण काय दूध गरम करून घ्यायचं आणि त्याच्यासोबत बिस्किट खायचे. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे रोटी आणि दही. दह्यात आपल्या आवडीप्रमाणे आपण मीठ आणि तेल पण टाकू शकतो आणि चपाती किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकतो.
पुढचा इझी ब्रेकफास्ट आहे तो म्हणजे मखाना. मखाना आता आता ट्रेंडिंग चालू आहे, पण खरंच मखाना हा खूप हेल्दी आहे. मखाना व त्यासोबत आपण ड्रायफ्रूट्स, मखाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे त्याला मीठ लावून आणि त्यासोबत बदाम, अक्रोड आणि खजूर खाऊ शकतो. हा खूप हेल्दी ब्रेकफास्ट आहे. आपली पुढची रेसिपी आहे ती म्हणजे फळांचा रायता. फळांचा रायता बनवण्यासाठी दह्यात साखर टाकून घ्यायची आणि त्यात सफरचंद, केळे, द्राक्ष आपल्या आवडीचे फळे कापून टाकू शकतो. पुढची रेसिपी आहे ती म्हणजे दही चिवडा. दही चिवडा बनवण्यासाठी दह्यात कांदा, टोमॅटो, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चिवडा टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि वरतून थोडीशी शेव टाकायची. झाला आपला दही चिवडा रेडी. एक वेळेस या रेसिपीज घरी नक्की ट्राय करून बघा आणि यापैकी तुमची कोणती आवडीचा ब्रेकफास्ट आहे हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार आणि अशीच साथ देत राहा आणि चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.